या, स्वागत आहे तुमचं आपल्या या वावरामध्ये.
मग हम स्वागत के ही लायक है.
नहीं नहीं, तुम तो स्वागत के ही लायक है, मेरे को पता है. अभी अ, क्या करने का?
खुरपने का और क्या करने का?
ऊपर से बारिश चल रही है. हम्म.
बारिश तो सुबह से ही है.
चलो, बारिश कुछ भी नहीं करती. अभी हाथ में खुरपे लेने का और खुरपने का, वो बड़ा बड़ा गवत निकालने का, छोटा छोटा गवत खाली वर करने का.
खाली और करने का और बारिश आई की फिर से उगने का.
ओ तो क्या करने का? वो भी गोळा करने का.
तो क्या करना है?
ठीक है ठीक है, ज़्यादा गवत नहीं है.
मुझे तो लगता है आराम करना चाहिए.
थोड़ा थोड़ा गवत है. आराम करना चाहिए? अरे आराम तो हराम होता है ना.
नहीं होता जी.
जी होता है, आराम हराम ही होता है, इसलिए आराम कभी करने का नहीं, समझा?
हिंदी आहे ना.
आता मैं मेरे को हिंदी नहीं आती क्या?
मग कुठे येते?
अरे आती, तेरे कुछ नहीं हिंदी आती. मग मराठीमधून बोलू का मी? चल, आता जरा गवत एवढं पण गवत नाही आहे, जरा जरा आहे ते आपण खालीवर करू आणि अं, थोडा पावसाचा पण आनंद घेऊ. वरून थोडा पाऊस पडतो ना, त्याचा पण आनंद घेऊ.
और घर जाके बीमार पडने का.
बीमार काय को पडने का? आजारी पडने का? ओ पेनो पेनो, पोषक पेनो.
पोट दुखायला लागलंय.
हा, बर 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 बर, बस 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 बस.
बघू दे मोबाईल, बघू दे, सर्च करू कसं राहील ती.
नको नको, मी सांगू का?
द्या ना.
शेतातून घरी गेल्याच नंतर पोट दुखायचं राहील. बरं, बसायला नाही आलो आपण.
घरी नव्हतं दुखत, शेताला दुखायला लागलं.
आपण बसायला नाही आलो.
अहो, पोट दुखत आहे.
हो का? पावसाने काय लावले काय नु, थेंब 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 पडतो, एकटीच लय मोठा यायचा.
हे दुखत आहे.
डोकं नाही दुखत असन, दुखत असन.
हा, हा.
ते बघ, कुठं मोठं आहे गवत आहे, जास्त गवत नाही आहे. दोन एक तासात तेवढं खुरपून घ्यायची आपली वाटणी.
उठा.
उठा, मी काय बसलेलो आहे काय?
मग काय करणार?
बरं, घे ना खुरपं, चल ना, उरक ना. काय आधी व्हिडिओ व्हिडिओ बनायची का? रील्स बनायची का एखादी?
हा, बरोबर.
आयडिया आहे का काही रील्सला? आयडिया मी सांगायचं, सगळं मीच करायचं, एडिट मी करायचं, अपलोड मी करायचं, सगळं पेज हँडल मी करायचं.
हम्म. मी काय लय
हा, सगळं क्रेडिट तुला जाते.
<laughs>
कोणी भेटलं reel star Sonali reel star, मग लवकर नाव पण आठवत नाही. काल आपल्याला भगवानगडावर भेटले का ते? तुला ओळखीलं म्हणजे अं, ओळखीलं का त्यांना? मग नाव आठवना, गोकुळ आणि कोण.
<laughs> हा मग मी आलंच नाही तर ते I D search करत होते, पण तिथे गर्दी असल्यामुळं नेट चालत नव्हतं.
हं?
ते म्हणले तुमचे व्हिडिओ बघत होत पण तुमचं नाव ध्यानात आहे ना, सोनाली ताईचं नाव ध्यानात आहे.
<laughs>
ते एक जण म्हणलं तर तुम्ही नाही का म्हणत सोनाली आज हे करते सोनाली ते करते, त्यामुळे तू सोनालीचं नाव ध्यानात राहिलं आणि तुमचं नाव ध्यानात नाही राहिलं. <laughs> एवढा क्रेडिट सगळं म्हणजे तुला चाललंय.
मग
शूट करायला व्हिडिओ मी, आयडिया सापडायला मी, एडिट करायला मी, अपलोड करायला मी, आणि सगळं क्रेडिट चाललंय सोनालीला.
बर,
तर झालंय कसं, सगळी मेहनत माझी आहे आणि क्रेडिट चाललंय हिला.
कारण की मी काम करते, काम करता करता व्हिडिओ बनते. तुम्ही काय नुसतं आले मोबाईल माझ्याकडे घेऊन नसच करता, कुठं करतात
नाही म्हणजे मी कामच करत नाही का? तू असं म्हणले हो, आधीच कमेंटमध्ये म्हणते सोनाली ताईला तुम्ही काम सांगता, तुम्ही नुसतं व्हिडिओ बनवता, तर सांग त्यांना काही गैरसमज होऊन देऊ नको, मी पण काम करतोय बरं का. आता आलं दोन तीन म्हणजे चार पाच मिनटं काय ते व्हिडिओ बनवणार बनवणार आहेत, काय ब्लॉगला अजून काय असतं नाही, काम करताना जे होईल ते घडल घडेल ते टाकणार आहेत, म्हणजे काम करता करता.
करते करते.
आणि आता रील्स बनायचं म्हणलं दोघाला पण थोडंफार थांबावं लागतं.
आता आता काम करायला लागू, काम करता करता म्हणजे ब्लॉग सुरूच ठेवा.
हम्म.
मग पुढे गेलो थोडं भांडणं तर होतेच आमचे, तसं काही विषय नाही.
हम्म, म्हणजे भांडणाचे बघा, म्हणजे ब्लॉग म्हणजे भांडण, आणि भांडण हे टाकायचं अपलोड करायचं, वा तसं नाही. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहेत खुरपायला. आज सकाळपासून काय झालं, भुरभुर लावलेले पावसाने, सारखा चालू आहे. आम्ही तीन चार वेळेस खुरपं घेऊन म्हणजे रानात निघलो आणि पाऊस वाढायचा, निघायचं तर पाऊस वाढायचा, आणि तिला पण कंटाळा आला.
मला कंटाळा आला त्यामुळं.
तर आता आलेलो आहेत शेतामध्ये, तरी भुरभुर चालू आहे थोडी थोडी, तुम्हाला दिसणार दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये थोडी थोडी.
आला पाऊस, चला घरी, चला घरी.
तर तरी आता थोडं एवढं गवत नाही आहे, आहे ते गवत आम्ही खालीवर करणार आहेत.
मला वाटलं लय पाऊस झाला असं, मी इतकी खुश झाले. म्हणलं आता पाऊस झालाय घरी बसायचं. वावरात आल्या बघ कोरडीची माती.
<laughs> झाडाखाली बसलो त्यामुळे जास्त कोरडी आहे. पुढं आहे जरा ओले ओले हाताला माती लागणार आहे, झाडाखाली बसलो तिथं कोरडी आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि लागतो आम्ही खुरपायला. पावसाने काय चालवलंय असं, अख्खा वावर पावसात खुरपिला सगळ्या जिम जिम रिम जिम मध्ये.
मग काय करायचं होतं, आता झालं ना कॉलेजला जायला मोकळी.
कुठं काय करायचं मग तुला तर उद्या कॉलेजला जाऊन देईन का मी?
मग
हा
जिम जिम मध्ये खुरपीला जरा.
बरं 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 जा जा कॉलेजला जा.
बरोबर काय
तर मित्रांनो पाहू शकता दिवसभर आज रिमझिम पाऊस होता. हे बघा कसं लागतंय मला, हे का का रुद्र तुला ते लागतंय रुद्र.
येणार बाबा, पाहन बाबा
अजून पण रिमझिम पाऊस चालू आहे.
खायचं दमला असताना तुम्ही पण काही करू खायला.
हम्म. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. रुद्र बाय कर.